एका ठिकाणी एका गावामध्ये राहणारा एक एकवीस वर्षीय तरुण होता आणि त्याच गावामध्ये राहणारी एक एकोणावीस वर्षीय तरुणी होती. आता हा जो तरुण आहे या तरुणाला ती तरुणी मोठ्या प्रमाणात आवडत होती, म्हणून हा तिच्या मागं मागं जायचा, ती ज्या ज्या ठिकाणी जातीये तिचा पाठलाग करायचा आणि तिला एका प्रकारे पटवण्याचा प्रयत्न करायचा. मागच्या दोन वर्षापासून तो तिच्या पाठीमागच होता आणि तिच्यावर एकतर्फी प्रेम मोठ्या प्रमाणात करत होता. पण मात्र जेव्हा शेवटी ती तरुणी त्याला भावच देत नाही असं जेव्हा त्याला समजलं तेव्हा मात्र एक दिवस ती तरुणी घरी एकटी असताना हा तिच्या घरामध्ये घुसला, तिच्यासोबत जबरदस्ती केली, नको ते कृत्य केलं आणि मग त्यानंतर घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात एक गाव आहे आणि याच तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता या ठिकाणच्या गावामध्ये राहणारा एक एकवीस वर्षीय तरुण होता आणि त्याच गावामध्ये राहणारी एकोणावीस वर्षीय तरुणी होती. आता या तरुणाला ती तरुणी मोठ्या प्रमाणात आवडायची, म्हणून तो तिचा पाठलाग करायचा, त्या ठिकाणी जातीये त्या ठिकाणी जायचा, तिच्याकडे पाहून हसायचा, हातवारे करायचा, म्हणजे एका प्रकारे तिला पटवण्याचा प्रयत्न करायचा. मागच्या दोन वर्षापासून तो तिच्या मागं लागलेला होता, तिच्यावर तो एकतर्फी प्रेम करत होता. मग शेवटी त्याच्या लक्षात आलं की बाबा हिच्या मागं फिरून हिला किती पटवण्याचा प्रयत्न केला तरी ती सुद्धा ती पटत नाही. मग तारीख आली एकवीस मार्च दोन हजार चोवीसची. एकवीस मार्च दोन हजार चोवीसला ती तरुणी घरी एकटी असल्याची माहिती त्या तरुणाला मिळाली आणि ते तरुण थेट त्या तरुणीच्या घरामध्ये शिरला. आता घरामध्ये गेल्यानंतर तरुणी एकटीच होती, या तरुणानं ती पकडली आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तरुणाने जो तरुणीने त्याला विरोध केला तेव्हा मात्र यानं तिला धमकी दिली आणि धमकी दिल्यानंतर तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता तिच्यासोबत नको ते कृत्य केलं, मग आता तो तिला धमकी देत होता आणि मागच्या तीन महिन्यापासून अशाच पद्धतीनं त्या तरुणीसोबत करत होता. मग दिवसामागे दिवस जात होते आणि अशा पद्धतीनं घडत होतं. समाजामध्ये गावामध्ये बदनामी होईल म्हणून तरुणीनं घडलेला प्रसंग कोणालाही सांगितला नाही आणि सांगितला नाही म्हणून त्या तरुणाची जास्तच हिंमत त्या तरुणीसोबत करण्यासाठी होत होती. मग अशा पद्धतीनं बरेच दिवस उलटून गेल्यानंतर एक दिवस त्या तरुणीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. मग पोटात दुखू लागले असल्यामुळं त्या तरुणीला तिच्या आईवडिलांनी तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. मग दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर तरुणीची तपासणी केली आणि तपासणीमधून धक्कादायक गोष्ट उघड झाली. ती जी तरुणी आहे ती गर्भवती असल्याचं समजलं. आता तरुणी गर्भवती झाली आणि त्याची माहिती डॉक्टरांना, आईवडिलांना मिळाली. त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली आणि त्या तरुणीसोबत नेमकं हे कोणी केलंय, काय केलंय हे जेव्हा त्या तरुणीला विचारलं, विश्वासात घेतलं, तेव्हा तिनं त्या तरुणाचं नाव सांगितलं आणि त्याच्या विरोधात जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो आरोपी प्रियकर आहे एकवीस वर्षीय त्यालासुद्धा ताब्यात घेतलंय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत. ती तरुणी त्या तरुणाच्या नादी लागत नव्हती तर तो तरुण बळजबरी तिच्या घरामध्ये घुसला आणि ही घटना घडल्यानंतरही ती तरुणी शांत बसली म्हणून त्याची हिंमत वाढत गेली. जर तरुणीनं ज्या दिवशी प्रसंग घडलाय त्याच दिवशी आईवडिलांना किंवा जवळच्या लोकांना सांगितलं असतं, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असती तर एवढ्या दिवस हे सगळं प्रकरण घडलं नसतं, असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. आता अशा पद्धतीनं जर घडत असेल तर याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो.